चला थोडं हसूया, कारण की जीवनामध्ये तर खूप सारे संकट आहे, खूप साऱ्या समस्या आहे. थोडं तर हसलं पाहिजे ना माणसाने. आता एकाचा मनुष्य होता, त्याचे वडील गेले, तो बिलकुल नाही रडला. त्याच्यानंतर थोड्या दिवसांनी त्याची आई गेली, तरी तो नाही रडला. असं करता करता त्याचे भाऊ गेली, बहीण गेली, असं त्याच्या परिवारामध्ये होत गेलं, पण तो नाही रडला. गाववाल्यांना खूप आश्चर्य वाटत होतं की हा रडत का नाही आहे, ह्याचे माणसं जातात आहे पण हा रडत का नाही आहे, काय कारण आहे? आता त्याची बायको गेली, बायको गेली तर तो खूप मोठ्या मोठ्याने रडायला लागला. मग एकाने विचारलं, का रे तू असं का केलं? तर म्हणे वडील गेले तर कोणी म्हणालं तू मी आहे तुझ्याबरोबर, आई गेली म्हणे मी तुझ्याबरोबर आहे आई म्हणून, भाऊ बहीण गेले तेही तयार झाले. पण जसं माझी बायको गेली तर मला कोणी हे नाही म्हणालं, अरे मी तुझ्याबरोबर आहे, म्हणून मला रडू येत आहे ना. हास्यास्पद कोणी असं म्हणतं का? श्री स्वामी समर्थ.